नमस्कार मित्रांनो, मी अनोर मोहिते. जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल आणि हा जर व्हिडिओ पाहिलात तर तुम्हाला सुद्धा कळेल मराठी भाषेबरोबरच इंग्लिश भाषा किती महत्त्वाची आहे हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून कळेल. तर ही व्हिडिओ आहे अमरावतीमधील एका रिक्षावाल्या काकांची आणि हे काका वयस्कर आहेत, वयोवृद्ध आहेत, परंतु ते रिक्षा चालवतात आणि रिक्षा चालवत असतानाच ते ज्या पद्धतीने इंग्लिश बोलत आहेत, इंग्लिश भाषेचं महत्त्व समजून सांगतायत, ते पाहिलं की तुम्हाला सुद्धा कळेल इंग्लिश भाषा किती महत्त्वाची आहे. आणि इंग्लिश भाषा जेव्हा आपण जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जातो, पोहोचतो, तेव्हा इंग्लिश भाषेचं किती महत्त्व असतं हे या काकांनी पटवून या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं आहे. त्यांनी सांगितलं, जेव्हा तुम्ही इतर देशामध्ये जाता, लंडन, पॅरिस, जेव्हा अशा प्रकारच्या देशामध्ये जाता तेव्हा तिथं तुम्हाला इंग्लिश बोलणं गरजेचं आहे. जर तिथं तुम्ही मराठी बोललात किंवा कोणतीही प्रायव्हेट भाषा जी आपली भाषा आहे जर ती भाषा बोलला तर तुम्हाला तिथे कोणीही घेणार नाही. तर तिथे गेल्यानंतर तुम्हाला ते सांगतील की तुम्ही परत जा, तुमच्या ज्या ठिकाणाहून आलात तिकडे जा. म्हणून तुम्हाला जर जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये जायचं असेल तर तुम्हाला इंग्लिश भाषा येणं गरजेचं आहे असं हे काका सांगतात. नक्की हे काका काय बोलले या व्हिडिओच्या माध्यमातून ऐका.
प्लीज थोडा.
Sir, we have no time, sir.
Okay.
Have you time, sir?
Can you please bear me 5 minutes?
Why? What I'm telling you, listen very carefully.
Okay.
If you know English, you can go London, Paris, America, Tokyo, XYZ. If you don't know English, you cannot go there. For example, you are in London's hotel, and if you say to that waiter, na, give me a glass of cool water, he will give a glass of cool water. And if you will say in Marathi, hey, waiter, मला एक glass पाणी दे. Oh Indian, you get out from here, there is no water for you. That is why I am telling you, learn English and you talk English. It is international language. You know. Okay?
Thank you so much, sir.
Okay.
तर अशा प्रकारचं हे काकांचं संभाषण होतं. या काकांच्या इंग्लिशवरती जेव्हा ही कमेंट आल्या, जेव्हा लोकांनी हा व्हिडिओ शेअर केला ट्विटरवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर यांचा व्हिडिओ जेव्हा व्हायरल झाला तेव्हा अनेक प्रसारमाध्यमांनी या काकांची मुलाखत घेतली आणि त्या काकांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. अनेक लोकांनी भाषेचं महत्त्व समजून सांगताना इंग्लिश भाषा किती महत्त्वाची आहे यावरती अनेक प्रकारच्या कमेंट केल्या. कारण जागतिक स्तरावरती किंवा जगामध्ये आपण वावरतो तेव्हा इंग्लिश भाषा किती महत्त्वाची असते या काकांनी जे समजवलं आहे ते खरोखरच एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि या काकांच्या इंग्लिशवरती तुमचं काय मत नक्की कमेंट करा. हे काका जे बोलले ते तुम्हाला समजलं असेल तर ते सुद्धा तुम्ही नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि जर तुम्हाला वाटतं इंग्लिश ही भाषा ही जागतिक स्तरावर जर आपल्याला जायचं असेल तर योग्य आहे का हे सुद्धा तुम्ही नक्की कमेंट करा. जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच असेल, चॅनलवर नवीनच असाल तर नक्की सबस्क्राईब करा.